विश्रामबाग परिसरातील चिंतामणराव कॉलेजच्या पाठीमागून गांजा विक्री करणाऱ्या श्रेयश गणेश पाटील वय वीस राहणार कोळी गल्ली सावळज तालुका तासगाव, आविष्कार प्रकाश माळी वय एकोणीस राहणार माळी गल्ली गोटखिंडी वाळवा आणि मयूर विलास घारे वय पंचवीस राहणार माळी गल्ली गोटखिंडी तालुका वाळवा या तिघांना विश्रामबाग पोलिसांनी ताब्यात घेतले. त्यांच्याकडून दोन किलो एकशे चौसष्ट ग्राम गांजा, मोबाईल आणि मोटरसायकल असा एक लाख पस्तीस हजार पाचशे बारा रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. विश्रामबाग परिसरातील चिंतामणराव कॉलेजच्या पाठीमागील मारुती मंदिराजवळ कृष्णाली वसाहत सांगली येथे शुक्रवार दिनांक तेरा जून रोजी सायंकाळी पावणे सहा वाजण्याच्या सुमारास श्रेयश पाटील, आविष्कार माळी आणि मयूर घारे हे तिघे स्वतःच्या कब्जात बेकायदा बिगर परवाना मानवी मनोविकारावर परिणाम करणारा गांजा घेऊन थांबले असल्याची माहिती विश्रामबाग पोलिसांना मिळाली असता पोलिसांनी छापा मारून तिघांना ताब्यात घेतले. या तिघांकडून सतरा हजार तीनशे बारा रुपये किमतीचा दोन किलो एकशे चौसष्ट ग्रॅम वजनाचा ओला हिरवट रंगाचा आणि वाळलेला काळपट हिरवट रंगाचा गांजा सदृश्य वनस्पती तसेच दोन सॅक, तीन मोबाईल हँडसेट आणि एक मोटरसायकल असा एक लाख पस्तीस हजार पाचशे बारा रुपयांचा मुद्देमाल मिळून आला. विश्रामबाग पोलिसांनी मुद्देमाल जप्त करून तिघांना ताब्यात घेतले. या तिघांविरोधात पोलीस शिपाई सचिन घोदे यांनी फिर्याद दाखल केली असून पोलिसांनी रात्री पावणे बारा वाजता तिघांवर गुन्हा दाखल केला आहे.